आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
त्यांचा कोथळा यांना वाटत असेल की दिल्लीचे दोन महान नेते आमच्या पाठीशी आहेत, ते कोणाच्याही पाठीशी नसतात. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना बरं का नियमबाह्य मदत केली कायद्याच्या बाबतीमध्ये, इतर बाबतीमध्ये, तरी त्यांनी माननीय हिंदुहृदय सम्राटांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसायला मागे पाहिले नाही. तिथे शिंदे कोण? शिंदे तर त्यांनीच पाळलेलं.
मग तुमचं म्हणणं आहे की महापालिका निवडणुकीआधी हा पक्ष कुठे?
बघा, हा पक्ष त्यांचा फुटलेलाच आहे, पक्ष फुटलेलाच आहे, त्यांचा पक्ष नाहीच आहे. तो अमित शहाने निर्माण केलेला एक गट आहे. हा अमित शहाचा पक्ष, हा शिंदेचा पक्ष नाही. माझी शिवसेना खरी आहे का हास्यास्पद नाही का हो? कसली यांची शिवसेना? याने कधी शिवसेनेला जन्म दिला? याने काय शिवसेनेसाठी खस्ता खाल्ल्यात? हे कधी तुरुंगात गेले शिवसेना सेनेसाठी बाळासाहेब? याने कोणती आंदोलनं केली? माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना महाराष्ट्रामध्ये आजही मजबूतीने उभी.
उदय सामंत यांच्या नेतृत्वात.
एकमेकांचे
पैशाच्या ताकदीवर निवडणुका जिंकणं म्हणजे लोकशाही नाही. त्याला आम्ही लोकशाही किंवा राज्य करण्याची पद्धत मानत नाही. एक मंत्री म्हणतो आमच्याकडे नगरविकास खातं आणि भरपूर पैसा, याचा अर्थ निवडणूक आयोगाला कळत नाही, फडणवीसांना कळत नाही. आपण भ्रष्टाचाराचा झिरो टॉलरन्सचा जेव्हा भूमिका घेता तेव्हा तुमच्या खात्यातला एक मंत्री नगरविकास खाता आमच्याकडे आहे तेव्हा आमच्याकडे आम्हाला पैशाची चिंता नाही असं जेव्हा सांगतो तेव्हा ताबडतोब त्या मंत्र्याला बरखास्त केलं पाहिजे आणि नगरविकास खातं ज्याच्याकडे आहे त्याच्याकडून ते काढून घेतलं पाहिजे. तर तुम्ही राज्याचं नेतृत्व करता असं आम्ही मानतो. आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून नेतृत्व पाहिलेले आहे त्या राज्यामध्ये. संस्कारी, संयमी आणि सुसंस्कृत नेतृत्व काय असतं माननीय शरद पवार साहेबांपर्यंत, मनोहर जोशींपर्यंत, देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं अपेक्षा होती, पण ते त्याला अपयश त्यांचं आलेलं आहे.
फड फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना सांगितलेलं होतं, जेव्हा मंत्र्यांनी बहिष्कार टाकलेला होता कॅबिनेटवर, तेव्हा फडणवीसांनी आश्वासन दिलेलं होतं की तुमचे कार्यकर्ते आम्ही फोडणार नाही आणि आम्ही तुमचे फोडणार नाही. मात्र लगेचच दुसऱ्या दिवसापासून शिंदे गटाचे कार्यकर्ते.
बघा, फडणवीस यांचं राजकारण जर शिंदेना कळत नसेल तर त्यांनी राजकारणात राहू नये. नुसतं पैशावर राजकारण चालत नाही, पैशांवर माणसं विकत घेता येतात. मला आश्चर्य वाटतं राज्यातल्या जनतेचं. या राज्याची जनता दहा हजार पंधरा हजारामध्ये आपल्या मुलाबाळांचं भविष्य विकताय. बेरोजगारी तशीच आहे, लोकांना रोजगार नाही.
गरिबी तशीच आहे, कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे, महिलांची सुरक्षा धोक्यात आहे. रोज मुंबईत, महाराष्ट्रात रोज महिलांच्या अत्याचारावर घटना घडतात, त्याच्यावर कुणी बोलत नाही. त्याच्यावरती उतारा जर दहा आणि पंधरा हजार रुपये मताला असेल तर या राज्याच्या जनतेनं स्वतःला अशा प्रकारे विकल्यामुळे ते आपल्या पुढल्या पिढीचं भविष्य धोक्यात आणतायत. दहा आणि पंधरा हजार या जनतेची किंमत आहे का? पण लुटलेला पैसा, भ्रष्टाचाराचा पैसा अशा माध्यमातून निवडणुकीमध्ये येतोय आणि आमची जनता खुश आहे. दहा हजार नगरपालिकेला दहा हजार, विधानसभेला पंचवीस हजार, लोकसभेला त्याहून जास्त. ही या जनतेची कमाई आहे राज्याच्या, बाकी नोकऱ्या धंदे काही नाही.
कणकवलीमध्ये ना- राणे बंधू एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले पाहायला मिळतात, तर एकमेकांचे नेते दोन्ही राणे बंधूंना बळ देताना पाहायला मिळतात. काल एकनाथ शिंदे सुद्धा नारायण राणे यांच्या घरी गेले, निलेश राणेंना म्हणाले की मी पूर्ण तुझ्या पाठीशी उभा आहे.
मग एकनाथ नारायण राणे भाजपचे खासदार आहेत, एकनाथ शिंदे राणेंच्या घरी गेले, नारायण राणे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत आणि भारतीय जनता पक्षानं आमदार निलेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल केला.
तयार आहे.
मी निलेश राणे यांचं अभिनंदन करीन की त्यांनी कशा प्रकारे पैशाचं वाटप होत आहे कोकणात हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांचे आमचे मतभेद असतील, पण शेवटी निवडणुकीमध्ये पैशाचं वाटप कशा प्रकारे होत आहे.